आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
ते तपासामध्ये येणार आहे. जे काय म्हणजे त्यांचं त्यांचं जे
त्यांची पण एक कंप्लेंट त्यांची घेतलेली.
नाही नाही, पंचनाम्यावेळी जे आपले पंच
त्यांचं स्टेटमेंट जे आहे का ना, त्यांचं जे स्टेटमेंट ऐका एक मिनिट, त्यांचं जे स्टेटमेंट आहे ना, त्या स्टेटमेंट त्यांना जे काय सांगायचं ते सांगू, समजलं ना, असं मला म्हणायचं आहे.
साहेब, महत्वाचा एक मुद्दा आहे. पंचनाम्यावेळी जे लोकांनी आपल्या सह्या केल्या त्या लोकांना त्यांनी जाणीव पण दिली नाही की याच्यामध्ये त्याच्यामध्ये तिचे बघा हो साहेब किती उंच आहे. तीन चिट्या म्हणजे एवढा विषय आहे साहेब.
नाही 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 मी तुम्हाला तपासाच्या या बाबतीत ना ते मी सगळं डिस्क्लोज लगेच तपासाच्या बाबतीत सगळं पण तुम्हाला सांगितलं ना, आश्वस्त करतो, तुमचा माझ्यावर विश्वास. मी तुम्हाला मी त्या दिवशी पण सांगितलं होतं, तुम्ही होता अजून काही लोक, त्यांना त्याच पण सांगितलं होतं की कोणत्याही प्रकारे कुठल्या मुलीचा वगैरे नाव कुठं काय पोलिसांनी कधी दिलेलं नाही आणि कधी देणार सुद्धा नाही, हे तेव्हाही सांगितलं होतं आणि आताही तेच सांगतो.
नाही नाही, ब्रेकिंगला साहेब आल्यामुळेच पेटलं ना वातावरण.
आणि नाही नाही पण हे पहा, अहो मॅडम तेच सांगतो, पोलिसांनी कोणाचे नाव दिलेलं नाही, कोणी देत नाही, कोणी देत नाही.
आम्ही गपत होतो सगळेजण, जेव्हा ब्रेकिंग ब्रेकिंगला नाव आलं ना. आता मोडकला फोन केला, मोडक काय सांगतो माहिती आहे का? जरा रेकॉर्ड दाखव, रेकॉर्ड दाखव, जरा रेकॉर्ड दाखव जरा साहेब, जरा एक एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. हो, मोडक साहेब, मोडक साहेब काय सांगतो बघा की पोलिसांनी केलं, आम्ही केलं नाही, पोलिसांनी केलं इथे नाव.
नाही नाही तसं नाही, नाही नाही बघा बाकी कोण नाही नाही कोणाचं आहे बघा, कोणी कोणाचं नाव सांगू दे, मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं ना, कागदावर आणि जे प्रत्यक्षात तपासामध्ये आहे तेवढंच मी तुम्हाला सांगू शकतो. बाहेर कोणी काय सांगितलं त्याबद्दल मी काय सांगत नाही. मी काय सांगतोय की पोलिसांनी कोणत्याही मुलीचं नाव कोणाला दिलेलं नाही आणि कोणत्याही मुलीबद्दल काय बोललेलं नाही किंवा वक्तव्य केलेलं नाही आणि करणार देखील नाही. कारवाई तर फार लांबची गोष्ट आहे.
नाही नाही, आमचं एकच माय साहेब, आमचा बोलण्याचा विषय संपतोय, विषय बदलतोय बघा.
मी तुम्हाला तेच सांगितलं ना,
आमचं म्हणणं एकच आहे की तात्काळ तपास पुन्हा खोदून काढा, म्हणजे स्टार्ट.
पूर्ण
हे ह्याची मागणी आम्ही पाच दिवसापूर्वी केली आहे, एवढाच विषय साहेब.
राजकुमार, पुन्हा खोदून काढायचा विषय येत नाही तपास.
तेच पूर्ण तेच पूर्ण ते पूर्ण चालूच आहे, तेच सांगतोय.
ऑलरेडी आमच्या इथं तपास चालू आहे.
ऐका ना, ऑलरेडी तपास चालूच आहे, त्या तपासामध्ये जे जे निष्पन्न
ऑलरेडी आमच्या इथे तपास चालू आहे.
तपास चालू आहे तर साहेब अजूनपर्यंत
होईल ना
पण मी काय
हे
तेच
पूर्ण झालेलाच नाही
म्हणते,
बघा, हे बघा, दीड
तपास.
ती मुलगी लहान आहे बरोबर, तिला आता तिचं नाव आलं, तिला पोलीस
किलोमीटर साहेब, दीड किलोमीटर अंतर. हे बूट बघा हो,
नाही नाही
स्टेशनला
छत्री आणि बॅटरी आहे
नाव नाही मॅडम,
बोलवणार
त्याच्याकडे, काळोखातून आलाय तो.
कुठेही नाव आलेलं नाही, मी सांगतो तुम्हाला.
बूट बघा कसे आहेत ते
म्हणजे तिच्या पुढचा करिअर आणि
हा
आत्महत्या करणाऱ्या माणसाचे.
फ्युचरचा विषय.
अहो मॅडम हेच सांगतोय, नाही
चौकशी पूर्णपणे चालूच आहे.
कोकण ब्रेकिंग वर नाव आलं बघा,
आज मी तुम्हाला सांगतो का
कोकण ब्रेकिंग वर मुलीचं नाव आलं नाही बघा, पण ज्या अर्थी आम्ही इथे पंचवीसला आलो साहेब.
नाही नाही मी तुम्हाला सांगतो मॅडम, खरं सांगतो, आता त्यांचं बोलण्याचा उद्देश मला कळला, पण तुम्हाला स्पष्ट सांगतो, म्हणून ते तेव्हा मी त्यांना तेव्हा सांगितलं, कोणत्याही मुलीचं नाव कुठेही आम्ही तर तोंडातून घेतलेलं नाही आणि कोणीही कुठे छापलेलं मला मिळालं नाही असं सांगतोय.
टाकळकर त्यांचा फोन येतोय, महिला आयोगच्या ताईंचा फोन येतोय, त्या म्हटलेलं की
हा तेच सांगतो. नाही मी चल आपण बोलून घ्या, हरकत नाही. हां चालेल चालेल, हरकत नाही. त्या दिवशी मी हे सांगितलं होतं त्यांना शंभर टक्के, आणि आताही पुन्हा तेच सांगतो, कोणी दिलेलं नाही आणि कुठे येणार नाही.
नाही, आम्ही आम्ही मॅडम कशाला विषयाला वाढवायचा विषय काय झाला की त्या दिवशी पाठी लगेच त्याला त्या मुलीच्या वडिलांना आणि मुलीला आतमध्ये टाकतो, अकरा जिल्हा पाठवतो.
तो पण ह्याचो ह्या काढ
नाही नाही तसं नाही नाही हे बघा,
अरे काय म्हणजे चालू आहे ते, तपास लांबच आहे, आपण बोलून किती गेले.
कोणाकडे आहे?
नाही नाही अजिबात
एक मिनिट हा,
तुझ्याकडे आहे ना?
नाही, तसं काय होणार. मी तुमची भेट झाली नाही प्रत्यक्ष
साहेब टाकणकर ताईंचा फोन.
झाली.
काढ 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 स्पीकर घाल.
हा ताई, आले मी पोलीस स्टेशनला. काय झालंय, त्या मुलीचं नाव एकाने लिहिलं आणि त्याने आत्महत्या केली आणि तो आहे बाहेरचा माणूस. आणि आता ते असं कुणी कुणाचं नाव लिहून आत्महत्या करू शकतात. आता त्या मुली आणि तिथे ते फोटो फुटेज वगैरे मिळाले तर त्याचे बूट असेच दिसतात पांढरे शुभ्र आणि पावसाचे दिवस होते, चिखल होते, म्हणजे कुणीतरी जाणून बुजून हा डाव रचलेला आहे असं आमचं म्हणणं आहे. तर त्या पोलीस स्टेशनला आलोय ते, आणि जे अधिकारी आहेत ना मधले ते व्यवस्थित सहकार्य करत नाही आणि ग्रामस्थांना तिच्या वडिलांना वाईट पद्धतीने वागणूक देत आहेत आणि त्या मुलीबद्दलही वाईट बोलत आहेत, त्यामुळे ह्या चुकीच्या गोष्टी होत आहेत. त्यांना त्यांच्याशी बोला, पी आय साहेबांशी.
चव्हाण साहेब.
हॅलो, नमस्कार मॅडम. हो नाही मॅडम, आपण त्या मुलीचं नाव कुठे डिस्क्लोज किंवा त्या मुलीला काय किंवा कोणाला आरोप होतो तसं काही नाही प्रकार. आणि त्यांना सांगितलेलं, त्यांचं म्हणणं की न्यूजला आलं होतं, नाव नाही पण ते न्यूजला असं आलं होतं तर बदनामी होते.
न्यूजला आलं.
मी म्हटलं आमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नाव बाहेर जाणार नाही आणि अल्प कोणी जर समजा अल्पवयीन असेल किंवा कुठलीही महिला असेल तरी कारवाईचा काय प्रश्न येतो जोपर्यंत आमचा हस्ताक्षर रिपोर्ट वगैरे सगळं येईपर्यंत किंवा बाकीचे रेकॉर्ड मिळेपर्यंत. त्यांना त्या दिवशी पण आश्वस्त केलं होतं आणि आताही त्यांना तेच सांगितलं. त्यांचं म्हणणं होतं की आयोगाबाबत त्यांचं वर्तन बरोबर नव्हतं. तर म्हटलं ठीक आहे, मी स्वतः तुमच्याशी बोलतो आणि स्वतः काय काय सांगतो.
काय म्हणलं?
नाही पण नाव नाही ना आलेलं असं बुवा कोणत्या तरी मुलाची केली म्हणून असं कोणतं आलं होतं.
पाटील नको आहे.
नाव नाही मॅडम, नाव कोण नाही. हो हो अजिबात नाही. आम्ही आम्ही पण त्यांना तेच सांगतोय की नाव आम्ही कधीही घेतलेलं नाही आणि कधी कोणासमोर घेण्याचा प्रश्न येणार नाही. आणि समजा समजा नाव लिहिलं असेल तरी फक्त आम्ही तिला बोलून तिच्या आई वडिलांसमक्ष एक लेडी ऑफिसर स्टेटमेंट नोंदवेल, या व्यतिरिक्त काही होण्याचा प्रश्न येणार नाही. त्यांना तेव्हाही सांगितलं. जरूर जरूर मॅडम, हो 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 मॅडम, हो मॅडम, हो हो काय आवश्यक, हो हो चालेल, ओके मॅडम.
हम्म.
हो हो ओके ओके
सरपंच मॅडम त्यांशी आल्या, सरपंच मॅडम बोलतायत.
मॅडम मी तुम्हाला स्पष्टपणे सांगितलं, आता कसं आहे की जी गोष्ट आहे तपासामध्ये, जी गोष्ट तपासामध्ये चालू ना त्याच्यावर मी काय जास्त वक्तव्य करण्याचा
चालेल. ओके ओके
बरोबर.
प्रश्न नाही.
चालेल चालेल. Thank you so much, thank you.
तुम्हाला आश्वस्त केलं एवढं, तेव्हाही तुम्हाला म्हटलं आणि आताही सांगतो, माझ्या बोलण्यात काय फरक होतोय का?
हो हो
नाही फरक तुमच्या बोलण्यात काय नाही
त्या
हां तेच मी सांगतोय ना.
होत. पण साहेब तुमच्या बोलण्यात काय फरक नाही.
म्हणाल्या आता की अ, मुलीच्या घरी पण तुम्ही जाऊन येणार आहे तेव्हा चार दिवस
हो हो नाही नाही तेच कसं आहे आता तेच ते त्यांचं म्हणणं आहे ते मॅडम मला कळलं की बुवा जाणं, पण जाणं डायरेक्ट त्याच्या घरी म्हणजे काय, परत गावामध्ये चर्चा आणि बॉम्ब. आता हे तुम्हाला लोक म्हणून मी केलं नाही, मी त्या दिवशी सांगितलं ना की कोणाच्या घरी जाणं म्हणजे इथं पोलिसांनी म्हणजे काय, तर मी तेच सांगितलं होतं.
आम्ही साहेब आता मनाची पूर्ण तयारी केलेली आहे साहेब.
हां
आता जे ओपन होणार म्हणजे शंभर पाटी पोलीस घरी येणार, आम्ही तयारी केलेली आहे.
नाही हां मी तुम्हाला तेच सांगतोय, पोलिसांनी पुन्हा पुन्हा आता मॅडम तुम्हाला पुन्हा पुन्हा
आमच्या मुलीला आता डाग धुतला पाहिजे हीच मागणी आहे आमची.
ठीक आहे.
तेच सांगतोय की पोलिसांकडून कोणत्या प्रकारचा काडीचा देखील त्रास होणार नाही.
फक्त आता ते अ, पाटील जे मध्ये हे करतात ते तुम्ही आम्हाला तातडीने.
फक्त जे तपास जे नाही ऐका, जे तपासात सहकार्य करणं अपेक्षित आहे ना तेवढंच फक्त आम्हाला अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
ठीक आहे. हो
कधी दिलेला पण नाही आणि कधी देणार पण नाही, एवढं मी सांगतो शंभर टक्के.
ठीक आहे, मुलीचं नाव येणार नाही पुढे आणि तुम्ही काहीच करू म्हणजे करणारच नाही मुलीच्या बाबतीत.
हां नाही नाही मी तेच सांगतोय, तपासामध्ये जे निष्पन्न होईल तेव्हा प्रायमरी स्टेजला काय करणार आहे मॅडम, असं आहे ना. आणि कोणीतरी समजा नाव लिहिलं काय लिहिलं म्हणून तपास पूर्ण झाल्याशिवाय कोणावर काय कारवाई करणार, हां तेच ना.
तर कोणी लिहू शकतं, बरोबर.
हे मी त्यांना त्या दिवशी पण सांगितलं आणि आताही तेच सांगतो, नाहक कोणावर कारवाई अजिबात केली जाणार नाही तपासशिवाय. आणि कोणत्या स्त्रीचा किंवा मुलीचा, जरी मुलगी असली तर कोणती स्त्री असली तरी त्याच्याबाबतचं नाव वक्तव्य वगैरे पोलिसांकडून कधी केलं जाणार नाही, त्यामुळे तुम्ही आश्वस्त राहा, एवढं मी सांगतो. आणि तपास व्यवस्थित आणि खोलवर केला पाहिजे.
त्याच्यावर
तपास यंत्रणेचा हा अधिकारी
हो
कोणतीच हे नाही व्हायला पाहिजे कारवाई.
हे हे अधिकारी काढायला पाहिजे आम्हाला. अधिकारी हे
हां ठीक आहे, तुमचं म्हणणं
ते बदला.
संशयास्पद आहे.
मला मान्य आहे. बघा
ठीक आहे,
हा अजिबात नको.
तुमचं म्हणणं मला मान्य आहे, मी वरिष्ठापर्यंत हे भावना पोहोचवतो.
ठीक आहे.
चालेल.
ठीक आहे, आता ते मालवण बंदोबस्तामध्ये आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
Thank you ma'am.
फोन करून त्याला बोलवला ना आणि मुलीला
नाही नाही ऐका,
नाही म्हणजे
घेऊन ये म्हणून.
हो झालं ना आता मॅडम.
यंत्रणा चुकीच्या पद्धतीने तपास
हो.
नाही मॅडम ठीक आहे, आता मी बोललो झालं, मी सांगितलं ना जे झालं त्याबद्दल मी सांगितलं की नाही, शंभर टक्के आपलं कोणत्या प्रकारचा विनाकारण कोणाला कोणत्या
केलाय त्यांनी, त्यामुळे त्याच्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. ते एवढा शब्द दिला तर काय
नाही मॅडम, मॅडम
प्रकारचा त्रास होणार नाही.
अडचण नाही आपल्याला.
आपल्याला फक्त तपास तपास बदलायचा आहे फक्त.
हो हो, ते झालं, केलं त्यांनी, त्यामुळे काही विषय नाही आता.
नाही नाही तुमचं म्हणणं आता कळलं ना. मी वरिष्ठ, हे बघा, हे आता मी वरिष्ठ पण सांगितलं पाहिजे की
हो,
हम्म हम्म
नाही सांगा ना. कुठली गोष्ट प्रत्येक गोष्टीला काही मर्यादा आहेत की नाही,
त्यामुळे आता ते हा
सांगा हो हो.
त्याप्रमाणे मी करतो ना. मी तुम्हाला सांगतो ना, जे काय ते पुढची प्रक्रिया तपास व्यवस्थित केला जाईल,
ठीक आहे सर.
आणि माझं एक अ, म्हणणं आहे का साहेब जरा
त्याबद्दल नि- विश्वास करा, आश्वस्त करा. हा मग कळला
काय म्हण
तुम तुमच्या समोर पाटील साहेब काय बोलले तुम्हाला माहिती आहे
मला.
ते आता
हा ना ना ऐका
आणि ते आम्हाला मान्य नाही.
बदलूनच टाकलं ना त्यांना.
बाबा, हा मला कळ
मी अकरा वर्षाच्या मुलीला सजेला पाटील अ, अठरा वर्ष वीस वर्ष हे योग्य नाही.
नाही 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 हे बघा ऐका, बघा, नाही नाही ऐका, तुम्ही सांगतो ते ऐका ऐका, तुम्हाला सांगतो ते माझ्यासमोर असा असा नाही, असा प्रकार काय कोण बोललेला नाही.
तपास करायच्या आधी स- सजेला पाठवणार, तुमच्या समोरची गोष्ट आहे, मला आवडलं नाही ते.
पण तुमच्यासमोर काय बोल, हा तुमच्याबरोबर काय कोण बोललं असेल ना तर मी खात्री करतो.
माझ्या समोर
मी पहिलंच बोललो की नाही की कोणत्या प्रकारचा त्रास, मी तुम्हाला स्वतः बोलवलं होतं सगळ्यांना, स्वतः बोललो होतो, हे बघा स्वतः बोललो होतो, तुमचं म्हणणं मला कळलं.
आणि सांगितलं आणि सांगतायत मी साताऱ्याचा आहे, मी साताऱ्याचा आहे, मी तुम्हाला कसा सोडणार
नाही नाही असं काय
अधिकाऱ्यांवर तुम्ही हे करा, ते मधले जे
असं चालत नाही ना.
नाही नाही मॅडम, मला
अधिकारी आहेत त्यांच्यावर तुम्ही एवढंच
एकाचा
मला
आमचं म्हणणं.
अधिकारी आम्हाला सांगायला लागला साताऱ्याचा
कळलं ना, मी तुम्हाला सांगतो ना,
त्याच्यामध्ये काय होतं साहेब माहिती आहे का?
आहे, आम्ही काय
विश्वास आहे, मधला जो त्यांचं म्हणणं आहे, मधला जो ते
विनाकारण हा मग मला कळलं ना, मी सांगितलं ना,
कोकणात त्यांनी
म्हणाले.
मी सांगितलं ना मी पुढचं हे करतो म्हणून मी
सांगितलं नाही ना, आम्ही त्याच्यापेक्षा हरामी येऊन सांगणार होतो.
ठीक आहे, ठीक आहे.
सांगितलं ना.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.